आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
नागोठण्यात उत्तर भारतीयांची छटपूजा उत्साहात साजरी. सुरक्षेच्या दृष्टीने सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त. नागोठणे रोशन पत्की. भगवान सूर्य आणि छठी मैया यांच्या सन्मानार्थ छटपूजा करण्यात येते. हा सण शनिवार दिनांक पंचवीस ऑक्टोबर ते मंगळवार दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर या चार दिवसात साजरा करण्यात आला आहे. नागोठणे येथे अंबा नदी काठावर सोमवार दिनांक सत्तावीस ऑक्टोबर रोजी संध्याकाळी चार वाजल्यापासून सूर्यास्तापर्यंत व मंगळवार दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी पहाटे पाच वाजल्यापासून सूर्योदयापर्यंत अर्घ्य देऊन पूजा पूर्ण करण्यात आली. छटपूजेच्या विशेष उत्सवासाठी मागील आठवड्यापासून उत्तर भारतीय बांधवांकडून जोरात तयारी सुरू होती. हा सण मुख्यतः उत्तर भारतीय बांधव मोठ्या भक्तिभावाने व उत्साहाने साजरा करतात. सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. नागोठण्यातील व परिसरातील उत्तर भारतीय बांधवासाठी छटपूजेचा हा उत्सव आनंददायी आणि सुरक्षित पार पडावा यासाठी ग्रामपंचायत प्रशासन देखील सज्ज असल्याचे पाहावयास मिळाले. आठवडाभरापासून उत्तर भारतीय महिलांकडून नव्या साड्या, पूजा साहित्य, फळ खरेदीची तयारी सुरू असल्याचे चित्र नागोठणे बाजारपेठेत पाहावयास मिळत होते. शहरात या सणाचा उत्साह मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळत आहे. सूर्यदेवाची उपासना म्हणून ओळखला जाणारा हा सण चार दिवस चालतो. नहाय खाय, खरना, संध्याकाळी अर्घ्य आणि सकाळी अर्घ्य अशा टप्प्यामध्ये हा सण साजरा केला गेला. छठी मातेच्या पूजेसाठी महिला व पुरुषांनी उपवास धरून नदी, तलाव आणि विहिरीच्या काठावर सूर्यास्त आणि सूर्योदयाच्या वेळी अर्घ्य देण्यात आले. श्रद्धा, उत्साह आणि सामाजिक ऐक्याचे प्रतीक असलेला हा सण यंदा अधिक भव्यतेने साजरा होताना दिसून आला.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.